मला सांगा दादा, आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात 16 उमेदवार रिंगणात आहेत, त्यापैकी असा कोणता आमदार आहे जो आपल्या तालुक्याचा विकास करेल आणि जो तुमच्या मनात आहे की तो आला पाहिजे बा निवडून?
माझ्या मनातला जो उमेदवार आहे तो इंजिनियर अंकुश साहेबराव वाकपांजर, जे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत.
मग अंकुश भाऊच का बा? काय कारण नेमकं?
शिकला सवरलेला इंजिनियर आहे आणि चळवळीतला आहे. जवळपास 10 ते 12 वर्षापासून मला असं वाटतं जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी मोर्चे, त्यांचा लढा 10 ते 12 वर्षापासून ते लढा उभारत आहेत आणि चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे अंकुश भाऊ आले तर युवकांचं सुद्धा रोजगार भेटेल असं तुम्हाला वाटते?
हा, बहुत 100%.
काय वाटते दादा, कोण असा आपल्या तालुक्याचा आमदार?
मला तर असं वाटते, कालच्या सभा झाली बाळासाहेबांची, वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून इंजिनियर अंकुशदादा वाकपांजर यांचा विजय निश्चित होण्याची शक्यता कालच्या सभेवरून दिसत आहे. परंतु आजपर्यंतचा जो कौल होता तो दुसऱ्या बाजूने होता, परंतु कालच्या सभेनंतर कालचा माहोल एकदम बदललेला आहे. कारण की वंचित बहुजन आघाडीचे अंकुशदादा वाकपांजर हे विजय होण्याची 90% काय 100% गॅरंटी मी आज इथे घेत आहे. आणि अंकुशदादा असं म्हणजे नवं नेतृत्व आहे. विशेष म्हणजे रोजगार हा विद्यार्थ्यांना देण्याची त्यांच्या धमक आहे. काल त्यांनी बोलून दाखवलं, अति अति जर आम्ही निवडून आलो या 2024मध्ये तर आम्ही सुतगिरणी हा विषय आम्ही, साखरखाना हा विषय आम्ही मार्गी लावू, अशी त्यांनी काल जनतेसमोर ग्वाही दिली.
आपल्या तालुक्याचा आमदार कोण असावा?
अंकुश.
मला असं वाटतंय.
गजान भाऊ.
थांबा ना, थांबा ना रे. कोण वाटते असं तुम्हाला आपल्या तालुक्याचा आमदार?
मला वाटते, बाकीच्याचं माहीत नाही, पण माझं असं व्यक्तिमत्व आहे बा की मी अंकुशदादा वाकपांजरलाच असं म्हणेन की त्यांनाच आमदार निवडून यावा.
म्हणजे अंकुश दादा जर आले तर समजा तालुक्याचा विकास होईल?
कारण की तो माणूस असा आहे दादा, कारण की अर्ध्या रात्री जर फोन केला ना तो उभा राहतो कुठं पण. बाकीच्याचा मला अनुभव नाही. बाकीची जेवढी सरकार आली तेवढी सबन लबाड सरकार आहे. आपण कोणाला काही म्हणत नाही, पण जे आहे ते आहे. आमच्या गावातला रोड अजून पण बनला नाही आणि तो माणूस आल्यावर आमच्या गावाचा रोड बनेल मला असं वाटतंय. माझ्या बाकी काही इच्छा नाही त्याच्यापासून. ठीक आहे.
बरोबर आहे. काय वाटतं दादा?
जे आशिष भाऊ उभं राहिले.
हां.
मला वाटते लवटे.
लवटे.
मला लवटे वाटू राहिले. डबल याच्यावर हे वाटू राहिले कोण?
कोण वाटते काकू तुम्हाला आपल्या तालुक्याचा आमदार असावा म्हणून?
आम्हाला असं वाटते, आमच्या तालुक्याचे आमदार अंकुशदादा वाकपांजर असावे.
मग अंकुशदादाच का बा? अंकुशदादा आले तर विकास करते?
ते चांगलं काम करतील, चांगलं विकास करतील असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी त्यांना मत देईन आणि तेच निवडून आले पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हां.